नमस्कार. काय आराम चालू आहे का? बर बर, करा करा, आराम करा. चहा पाणी झालं का? हो आलो की. हो हो आलो आलो आलो.
अरे वा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आंघोळ्या आंघोळ्या केल्या का ना तुम्ही? करा करा, सगळेजण करून घ्या आंघोळ्या. चहा पाणी?
चहा पाणी आता व्हायलंय की करायले आता.
बर बर. मग तिकडे लय चालू आहे तुम्हाला आंघोळीचा.
तिकडे लय चालू आहे धमाकाळा आंघोळीचा बघ की.
झाले का आंघोळ?
हो झाली ना.
बर बर,
पाहिजे बस बसते का दोघं जण पाहिजे.
घ्या वर का लवकर आंघोळ्या करा, चहा पाणी करायचं आहे.
हो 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 हो. बस बैठो.
बैठो.
कपड्यातून घेते पाणी, करा लवकर लवकर. मला कपडे पिळायचे, लवकर करा.
टावले का नाही?
दगड नाही रे इकडं, तिथंच धुत होतो. दगड लांब आहे, पाणी नेणं ते नाही जमत मग. मग पाणी कोण नेऊन देईल तेवढ्या लांब? जाऊ दे, मी निरम्यातूनच काढतो कपडे.
तुम्हाला कधी आंघोळ करायची शेठ?
हा, करू करू ना.
आंघोळ केव्हा करायची?
ते दोघं दोघं बसले ना तिथं, त्याच्या मधात कशाला जातो मी?
हम्म.
मग त्याच्यानंतर मी नंबर लावला.
बरं बरं बरं, तुम्ही तिकडे करा ना तिकडे.
हा,
नाही, कपडे धुवायला एवढे आंघोळ्या करायची
हां.
हे कपडे धुवाय नंबर लावलाय.
आम्ही केली सकाळी. इथं हा.
उंबरठ्याशी कैसे आम्ही जातीहीन, उंबरठ्याशी कैसे आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू तुझ्या आम्ही दीन. पायरीशी हो चंद्रगावनी अभंग, पायरीशी हो चंद्रगावनी अभंग, नाथा घरी नाथ माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाथ माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाथ माझा सखा. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग न्हाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग न्हाऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊन नाथा घरी नाथ माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाथ माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाथ माझा सखा पांडुरंग.
इथं पाहिजे
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती.
चमत्कार झाला, गळ्याचा चमत्कार झाला, आळसुरीचा जनीवराला, आळसुरीचा जनीवराला, हे दागिने आणले घरामध्ये कोणी, हे दागिने आणले घरामध्ये कोणी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी.
घे बाळ्या म्हण.
मला एक देवी.
वाटले कलाकार.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, हे चल ग सखे चल ग सखे पंढरीला. तू ध्यानी जरा ठेव, हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथे पाव तिथे देव. चल भेटू विठ्ठल रखुमाईला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, हे चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चंद्रभागा नदी तीरावर मंदिर विठ्ठलाचे सुंदर, देव आहे उभा दोन्ही ठेवू करकटेवर, ते पाहू त्यांचे रूप, पाहू त्यांचे रूप, लावू त्यांचे रूप, करू वसंत प्रभूच्या. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, हो चल ग सखे चल ग सखे.
आजा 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 माँ, आजा माँ, माँ शेरों वाली, आजा मेहरों वाली, माँ शेरों वाली, आजा मेहरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली, वर तुझ पे मैं पूजा के साल, वर तुझ पे.
तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आमचे काही वारकरी अं, बहीण भाऊ आमच्याकडे इथं आले होते आमच्या हॉटेलला आणि आमच्याकडनं जेवढे होईल तेवढे आम्ही त्यांची सोय करण्याचा प्रयत्न केला. काय आमच्याकडून चुकलं असेल तर माफ करा आम्हाला शेठ.
आणि काही नाही चुकलं, काही चुकलं नाही.
हां, आणि
तुमचं सगळं बरोबर आहे.
कोणाकडूनच काही चुकलं
बोला खऱ्या अर्थानं मित्रांनो, काय माहिती आहे का, ज्यांना खरं गरज आहे ना त्यांना मदत करणं गरजेचं आहे. त्यांना अत्यंत गरज आहे, त्यांना खरंच त्या गोष्टीची आवश्यकता आहे.
अरे पण जाम नाही का?
अं, दृष्टीहीन लोक असतील समजा किंवा अपंग लोक असतील, यांना तुम्ही खरं मदत करण्याची गरज आहे.
आज पहिला दिवस होता दिदी तिचा शाळेचा.
उगाचच चालत्या बोलत्या लोकांना मदत करून काही अं, साध्य होणार नाही.
भेटली नाही ना पण.
ज्यांना अत्यंत आवश्यक गरज आहे त्यांना तुम्ही गरजू व्यक्तींना गरज करा, असं मला एक थोडक्यात ह्याच्यातून एक संदेश द्यायचा आहे. दादा, तुम्हाला काय लागलं तर सांगा बरं का, पाणी वगैरे व्यवस्थित सगळं. हं?
नाही नाही, हांडा इथं आणून दिलं त्यांचे त्यांना चांगले हांडा होते बरोबर.
मस्त ते आलेत आपल्या झाडाखाली इकडे आपल्या हॉटेलला, मस्त त्यांचं जेवण चालू आहे. आंघोळी वगैरे सगळ्यांनी केलेत ना?
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
कसं येतंय माणसाला बघ, कुण्या रूपात येतंय. त्यांना काय आम्ही बोलवलं नाही, काय नाही, नुसतं तिथं देत होते. तिथं आले.